Hi, hello, Namaskar. तर मी प्रिया आणि स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर काल होता मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर हा ब्लॉग कालच शूट केलेला होता मी. सकाळी मला जमेल तशी मस्त अशी सिंपल रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला. तर कशी काढलेली मी रांगोळी मला कमेंट करून नक्कीच कळवा. म्हणजे ही रांगोळी मी यूट्यूबवर बघूनच ट्राय केलेली. इतकी परफेक्ट नाही, पण मी पहिल्यांदाच काढलेली म्हणून ही त्यातल्या त्यात चांगली आली असं मला वाटतं. त्यानंतर सकाळची देवपूजा वगैरे आवरून झाल्यानंतर मुलांचं टिफिन वगैरे सर्वच काही रेडी करून दिलं मी. दिवसभरातील कामं काय आपली संपतच नाही. मेन म्हणजे माझा मोठाच काम म्हणजे कपडे धुण्याचा. कपडे धुण्याचा मला खूपच कंटाळा येतो, तरी पण ते रोज धुवायलाच लागतात. असो, आपली जी कामं आहेत ते आपल्याला करायलाच लागणार आहेत. तर त्याचप्रमाणे मी माझं दुप सर्व सकाळची कामं आवरून दुपारच्या जेवणाच्या तयारीला लागलेली. दुपारचा माझा उपवास होता, पण मी सर्वांसाठी जेवण वगैरे बनवून माझ्यासाठी सिंपल अशी खिचडी बनवलेली. तर पाहू शकता माझी रांगोळी पूर्ण काढून झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रांगोळी नक्कीच मला कमेंट करून कळवा. दुपारी माझा नाश्ता पण करून घेतला. अशी सिंपल अशी खिचडी बनवलेली.
नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मी थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर डायरेक्ट वॉकिंगला गेले. वॉकिंग करून आल्यानंतर मी हा ब्लाऊज कटिंग करून ठेवला. हा ब्लाऊज मला शिवायचा होता आज रात्री. जर नाहीच जमलं तर उद्या, पण उद्यापर्यंत हा पूर्णच करायचा होता मला ब्लाऊज. त्यानंतर मी लागलेले माझ्या रात्रीच्या जेवणाच्या तयारीला.
आणि मी आज सुरुवात करणार होती माझ्या नवीन कढाईला. नवीन कढईला मध्ये मी आजच पहिल्यांदा काहीतरी बनवणार होतो. गुरुवार होता म्हणून गोडाचाच पदार्थ म्हटलं बनवू. तर मी या कढईत पहिल्यांदा म्हटलं गोडाचा पदार्थ म्हणजेच मुगाचा शिरा पहिल्यांदाच बनवलेला मी मुगाचा शिरा पण मुगडाळीचा. तर मी मुगडाळ एक तास अशी पाण्यात भिजवून ठेवलेली, धुव धुवून भिजत ठेवलेली. ती कढईमध्ये तूप टाकून थोडी अशी भाजून घेतली मंद आचेवरच. जसे मी बघितलेले त्याचप्रमाणे मोबाईलमध्येच यूट्यूबवर बघितलेले मी त्याचप्रमाणे करण्याचा प्रयत्न केलेला. तर अशी मस्त अशी तुपात भाजून घेतली मी ती थोडीशी अशी सुट्टी होईपर्यंत. आणि त्यानंतर मी मिक्सरमध्ये ती अशी थोडी थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. अशी रवाळ पावडर करून घेतली मी त्याची. त्यानंतर पुन्हा कढईत मी तूप घेऊन त्याचे ड्रायफ्रूट कट करून ते पण असे ब्राउनिश फ्राय करून घेतले. तुपात ड्रायफ्रूट फ्राय केल्यानंतर मस्त असे क्रंची क्रंची लागतात. ते पण फ्राय झाल्यावर मी ते काढून घेतले आणि जो आपण मुगाचा रवा बनवलेला मिक्सरमध्ये तो घेऊन पुन्हा तो सात ते आठ मिनटं मंद गॅस मंद गॅसवर असा भाजून घेतला.
हा शिरा बनवायला थोडा वेळ लागतो पण खूप छान होतो. हा रवा तुपात भाजतानाच थोडा वेळ जास्त लागतो. नऊ ते दहा मिनटं हा मंद गॅसवर असा भाजून घ्यायचा, थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यामुळे तो जास्त चिकट होत नाही. भाजल्यावर असं सुटसुटीत मुगाचा हलवा तयार होतो आपला. मुगडाळ जरा चिकट असल्यामुळे कढईला खाली जरा पटकन चिकटतो. माझा थोडा वेळ लक्ष नव्हता त्याच्यामुळे थोडा चिकटलेला पाहू शकता तुम्ही. थोडा थोडा कढईला लागायला दिसेलच तुम्हाला. त्यानंतर भाजून झाल्यानंतर मी त्याच्यात गरम दूध दूध आणि पाणी मिक्स करून टाकलेलं मस्त असं. नंतर ते झाकण देऊन पुन्हा वाफेवर शिजू दिलं. पाहू शकता तुम्ही झाकण काढल्यावर असं जरा जाड जाडच झालेलं ते. त्यानंतर मी त्याच्यात चवीप्रमाणे साखर टाकून पुन्हा मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी जे ड्रायफ्रूट फ्राय केलेले तुपामध्ये ते पण त्याच्यात टाकून चांगलं मिक्स करून एक वाफ येऊ दिली. आणि त्यानंतर लास्ट म्हणजे आपली वेलची पावडर पण त्याच्यात टाकून मस्त असं मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे आपला मुगाचा हलवा पण रेडी आहे. खूप छान टेस्टी झालेला. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आज गुरुवार होता म्हणून मी हा गोडाचा पदार्थ बनवलेला. आणि आज बघा मी जेवणात काय काय बनवलेलं. हा भाताचा कुकर लावलेला मी गॅसवर आणि हे आपले पापड आणि मुगडाळीचा वरण बनवलेला मी. मुलांना मुगडाळीचाच वरण आवडतो आणि मळ्यातीलच चवळीच्या गोळ्यांची भाजी. अशा प्रकारे साधंसुद्धा असं जेवण होतं. आणि हा तर तुम्ही बघितलेच याची रेसिपी मुगाचा हलवा. तर कसा वाटला माझा तुम्हाला आजचा व्लॉग? मी इथेच व्लॉग एंड करते. बाय.